नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शिक्षकांना एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की यावर्षी बदल्या होतील की नाही. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून जे बदलीचं पोर्टल सुरू आहे ते अजूनही सुरू आहे आणि त्यामध्ये दररोज नवनवीन अपडेटसुद्धा येत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या बदल्या कुठे अडलेल्या आहे किंवा काय प्रोसेस सुरू आहे, पोर्टलवर काय सुरू आहे, शासनाकडून कोणकोणत्या अपडेट येत आहे. माध्यमातून मी आपल्याला पोर्टलवर घेऊन जाणार आहे. पोर्टलवर नेमकं काय सुरू आहे, त्यानंतर शासनाकडून काय काय अपडेट आलेले आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण शिक्षक जे आहे ते बदलीची वाट पाहत आहे आणि शासनाकडून जे गती आहे बदली प्रक्रियेची ते खूपच संथ आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की बहुतेक आता बदल्या होतील की नाही किंवा बहुतेक जणांनी असं ठरवून टाकलेलं आहे की बदल्या होणारच नाही. परंतु मित्रांनो, पोर्टल अजूनपर्यंत सुरू आहे आणि शासनाकडून नवनवीन अपडेटसुद्धा येत आहे. याचा अर्थ असा आहे की बदल्या होतील. जे काही कन्फ्युजन झालेलं आहे ते आपण निस्तारण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2025-26 हे सुरू होऊन जवळपास एक महिना होत आहे, परंतु अजूनपर्यंत बदल्याची जी प्रक्रिया आहे ते पूर्ण झालेली नाही आहे. शासनाच्या नियोजनानुसार उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये संपूर्ण बदल्या व्हायला पाहिजे होत्या, परंतु त्या झालेल्या नाही. काही ठिकाणी न्यायालयीन प्रकरणे आलेले होते आणि काही अडचणी आलेल्या, वेळापत्रक आलेलं आहे बदलीचं, ते सुद्धा मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सोबतच बदली पोर्टलवर प्रत्यक्ष नेमकं काय सुरू आहे, कोणती प्रोसेस सुरू आहे हे सुद्धा आपण बदली पोर्टलवर प्रत्यक्ष लॉग इन करून आपण पाहणार आहोत. तर संपूर्ण सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून बदली प्रक्रियेविषयी आपल्याला देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जिल्हा अंतर्गत बदलीबाबतचं जे वेळापत्रक आहे, संभाव्य वेळापत्रक नवीन, ते बघणार आहोत. तर बघा, यामध्ये या वेळापत्रकानुसार बदली संवर्ग भाग 1 साठी 13/6/2025 ते 19/6/2025 एकूण 7 दिवसाचा कालावधी होता. त्यानंतर बदली संवर्ग 2 साठी 20/6/2025 ते 25/6/2025चा कालावधी होता. बदली संवर्ग 3 साठी 26/6/2025 ते 1/6/2025चा कालावधी होता आणि बदली संवर्ग 4 साठी 2/7/2025 ते 7/7/2025 एकूण 6 दिवसाचा कालावधी होता. विस्थापित शिक्षकाची बदली प्रक्रिया राऊंड 8/7/2025 ते 13/7/2025 एकूण 6 दिवसाचा कालावधी होता आणि अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी 14/7/2025 ते 17/7/2025 एकूण 4 दिवसाचा कालावधी होता. तर हे जे वेळापत्रक आलेलं होतं मित्रांनो, यानुसार अजूनपर्यंत बदली संवर्ग 1ची सुद्धा जे बदली प्रक्रिया आहे ते पार पडली नाही आहे आणि तो महिना सुद्धा निघून गेलेला आहे. तर बघा, यामध्ये वरील वेळापत्रक हे संभाव्य असून यामध्ये जर कुठलीही न्यायालयीन किंवा प्रशासकीय अडचण निर्माण झाली नाही तर याच पद्धतीने बदलीचे पोर्टल सुरू राहिले तर वरील वेळापत्रकानुसार बदल्या होण्याची शक्यता आहे. वरील वेळापत्रकात बदल होऊ शकतो, कारण ते संभाव्य आहे. तर मित्रांनो, हे जे वेळापत्रक होतं हे संभाव्य होतं आणि हे मागेच आलेलं होतं, परंतु अजूनपर्यंत बदली प्रक्रिया सुरू जरी असली तरी पण अजूनपर्यंत बदली संवर्ग 1 भाग 1ची सुद्धा बदल्या पूर्णपणे कंप्लीट व्हायच्या आहे. तर आता आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत नेमका आता काय सुरू आहे. बदली 2025 ही जी अपडेट असणार आहे हे असणार आहे दिनांक 6/7/2025ची. तर बघा, प्रति गट शिक्षणाधिकारी सर्व नोडल अधिकारी ग्रुपवरील प्राप्त सूचनेनुसार आज बदली प्रक्रिया 2025 साठी आवश्यक सर्व अंतिम याद्या विशेष संवर्ग भाग 1 पात्र शिक्षक, विशेष संवर्ग भाग 2 पात्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदलीस पात्र शिक्षक, अवघड क्षेत्र टप्पा क्रमांक 7 साठी पात्र शिक्षक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. याबाबत आपल्या स्तरावरून सर्व शिक्षकांना सूचित करण्यात यावे. तर ही जी अपडेट आहे मित्रांनो, ही 6/7/2025 ची आहे. तर बघा, तसेच काही शाळांच्या रिक्त पदामध्ये बदल करायचा असल्यास सदर सुविधा दिनांक 7/7/2025 ते 8/7/2025 गट शिक्षणाधिकारी यांच्यासाठी 2 दिवस उपलब्ध असणार आहे. त्यानंतर 9/7/2025 माननीय शिक्षणाधिकारी यांना रिक्त पदाची माहिती व्हेरीफाय करण्यासाठी एक दिवस राखीव असणार आहे आणि त्यानंतर दिनांक 10/7/2025 माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना रिक्त पदाची माहिती व्हेरीफाय करण्यासाठी एक दिवस राखीव असणार आहे. त्यामुळे ज्या शाळेमध्ये रिक्त पदाची माहिती बदल करायची असेल त्या शाळांची माहिती तयार ठेवावी. उदाहरणार्थ, संच मान्यता दुरुस्त केलेल्या शाळांच्या रिक्त पदामध्ये बदल झालेला आहे किंवा अन्य कारण असू शकते. सूचना यामध्ये ही असणार आहे, रिक्त पदाची माहिती अपडेट करण्यासाठी ही अंतिम सुविधा असेल, यानंतर कोणताही बदल करता येणार नाही याची नोंद घ्यावी. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 साठी विकल्प नोंद करण्यासाठीची सुविधा उपलब्ध होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जी अपडेट आहे ही दिनांक 6/7/2025ची आहे आणि यानुसार आता सर्व प्रक्रिया पोर्टलवर सुरू आहे. तर मी मित्रांनो आपल्याला प्रत्यक्ष पोर्टलवर सुद्धा घेऊन जाणार आहे आणि तिथे आपण बघणार आहोत नेमकं तिथे काय अपडेट आलेली आहे. मित्रांनो बघा, प्रत्यक्ष मी बदली पोर्टलवर इथे लॉग इन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे, आपल्याला दिसत आहे. तर बघा, इथे नेमकं आता काय सुरू आहे ते आपण पाहणार आहोत. करंट स्टेट टीचर डाटा अपडेटची आहे. तर बघा, फेज 3 इंट्रा डिस्ट्रिक्ट आपण पाहणार आहोत. यामध्ये नेमकं काय सुरू आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, इथे आता मी माझं लॉग इन करून घेतलेलं आहे. तर यामध्ये करंट फेज ॲक्शन जर आपण बघितली तर बघा, शिक्षकाची माहिती अद्ययावत होत आहे. तर यामध्ये मित्रांनो अशा पद्धतीचे असणार आहे. सध्याच्या टप्प्यातील क्रिया ज्या काही सुरू आहे त्या आपल्याला इथे दिसणार आहे. तर बघा, शिक्षणाधिकारी बदली पात्र आणि बदली अधिकार प्राप्त याद्या जाहीर करणे हे 4 तारखेपर्यंत होतं आणि याची जे ॲक्शन आहे ते कंप्लीट झालेली आहे, म्हणजे या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे.
त्यानंतर शिक्षणाधिकारी बदलीपात्र शिक्षकांची 10 वर्षे सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षक यादी प्रसिद्ध करणे, हे सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. 6 तारखेपर्यंत होतं हे आणि हे सुद्धा ॲक्शन कम्प्लिटेड आहे. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी रिक्त पदाची यादी अद्ययावत करणे, तर हे जे ॲक्शन आहे मित्रांनो, हे इन प्रोसेस आहे, म्हणजे हे अजून पूर्ण व्हायची आहे. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2चे फॉर्म भरणे, हे सुद्धा कंप्लीट झालेलं आहे सगळं. तर मित्रांनो, बाकीचे इथे जे काही आहे क्रिया, त्या सर्व कंप्लीट झालेल्या आहे. फक्त 8 तारखेपर्यंत गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी रिक्त पदाची यादी अद्ययावत करणे, तर ही जी यादी आहे ही पोर्टलवर अद्ययावत झाल्याबरोबर 8 तारखेपर्यंत हे होणार आहे. 8 तारखेपर्यंत मुदत आहे. तर बघा, आज 7 तारीख आहे आणि उद्यापर्यंत हे ॲक्शन जे आहे हे कंप्लीट होईल आणि हे जर सर्व सुरळीत राहिलं तर दिनांक 9 पासून प्रत्यक्ष संवर्ग 1 साठी जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ते सुरू होऊ शकते. तर मित्रांनो, सुरू होऊ शकते मी यासाठी म्हणत आहे, कारण बदली प्रक्रियेमध्ये खूपच संथ गतीने हे काम सुरू आहे. बऱ्याच आता शिक्षकांना असं वाटायला लागलं आहे की बदली यावर्षी होणार नाही, परंतु शासनाकडून वेळोवेळी मित्रांनो अपडेट येत आहे, माहिती येत आहे आणि सूचना सुद्धा येत आहे की 15 ऑगस्ट 2025 पर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये बदली प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यामुळे हे जे वेळापत्रक पोर्टलवर आपल्याला दिसत आहे, यानुसार जर पूर्ण जर गोष्टी घडल्या तर आपल्या ज्या बदल्या आहे त्या 100% होणार आहे. बघा, मी प्रत्यक्ष शासनाकडून ज्या काही सूचना आलेल्या होत्या त्या सुद्धा सूचना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतल्या. सोबतच प्रत्यक्ष पोर्टलवर सुद्धा आपण इथे बघितलेलं आहे नेमकं काय सुरू आहे तर. आणि याच पद्धतीने जर सर्व गोष्टी जर झाल्या तर लवकरच आपल्या ज्या बदल्या आहे त्या लवकरच होणार आहे. आणि शासनाकडून मित्रांनो महत्त्वाची अपडेट हीच आहे की लवकरात लवकर 15 ऑगस्टपर्यंत या बदल्या ज्या आहेत त्या कंप्लीट करणार आहेत.
बदल्याबाबत आज एक महत्त्वाचं पत्र सुद्धा शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. त्या पत्राची सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबत संदर्भ दिलेला आहे. तर बघा, महोदय, उपरोक्त विषयाबाबत विविध जिल्हा परिषदाकडून शिक्षकांच्या रिक्त पदाबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नावे वगळणे आणि नव्याने नावे समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदाकडून करण्यात आलेल्या अशा बदलामुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदाची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. त्यामुळे मी विन्सिस IT services private limited, Pune यांनी संदर्भातील पत्रान्वये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. एक असणार आहे, बदली पोर्टलवरील रिक्त पदाची माहिती अद्ययावत करण्यासाठी 4 दिवसाच्या कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदाची माहिती अद्ययावत करावी. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करावी. विहित केलेल्या कालावधीमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची असून याकरिता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, याची सर्व जिल्हा परिषदाच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. नीला रांढरे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, बदलीबाबतचं अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक आज दिनांक 7 जुलै 2025ला निर्गमित झालेलं आहे. इतर माहिती सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये जाणून
बदलीची काही अपडेट आलेली होती. बदली अपडेट, ब्रेकिंग न्यूज. संवर्ग 1 साठी शाळांचा प्राधान्यक्रम भरण्यासाठी वेळापत्रक उद्या OTT पोर्टलवर प्रकाशित होण्याची खात्रीलायक सूत्राची माहिती होती. तर अशा पद्धतीच्या काही अपडेट सुद्धा वरिष्ठ स्तरावरून आलेल्या होत्या. सुधारित संवर्ग 1, 2, 3, 4च्या याद्या व रिक्त जागाही आज प्रकाशित होण्याची शक्यता होती. आणि सगळ्यात महत्त्वाची जे अपडेट आलेली होती शासनाकडून ती होती, 15 ऑगस्ट पूर्वी सर्व बदल्या करण्याची प्रशासनाची सध्या तयारी आहे, अशी खात्रीलायक माहिती सुद्धा वरिष्ठ स्तरावरून आलेली. वेळोवेळी आपापल्या जे काही आपले शैक्षणिक ग्रुप आहे त्यावर सुद्धा अपडेट येत आहे आपल्या बांधवांकडून किंवा वरिष्ठ स्तरावरून. तर त्यानुसार मित्रांनो, पोर्टल सुद्धा अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्यानुसार बदल्या 100% होतील असं वाटत आहे. परत अपडेट होती बदली संदर्भात, त्या आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. वरिष्ठ स्तरावरून जे काही मेसेज आलेले आहे मित्रांनो, ते संपूर्ण मी आपल्याला दाखवलेले आहे. सोबतच बदली पोर्टलवर नेमकं काय सुरू आहे ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, बदली संदर्भात बऱ्याच आपल्या बांधवांची कॉमेंट्स आलेली होती की सर, काही अपडेट आहे का नवीन तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बदली संदर्भात जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.